राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या, बाजारभाव, सरकारी योजना आणि हवामानाशी संबंधित काही महत्त्वाच्या बातम्या जाणून घेणार आहोत. आज सात जून दोन हजार पंचवीस आणि वार शनिवार. पाहूया आजच्या महत्त्वाच्या बातम्या. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. खूप दिवसापासून ज्या धानाच्या बोनसची आपण वाट पाहत होता तो आता लवकरच मिळणार आहे. खुद्द राज्याच्या वित्तमंत्र्यांनी येत्या आठ दिवसात हा बोनस शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची घोषणा केली आहे. याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढे पाहूच, पण आधी पाहूया हवामानाचा अंदाज. आज सकाळपासून बारामती आणि पुणे, सातारा परिसरात ढग दाटून आलेत. येत्या चोवीस तासात नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूरचा पश्चिम भाग, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबई शहर आणि उपनगर तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव आणि अहमदनगरच्या काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी गडगडाट होऊ शकतो. राज्यातील इतर जिल्हे जसे की बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर इथं फार मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता नाही, पण स्थानिक ढग तयार झाल्यास हलका पाऊस येऊ शकतो. आता एक चिंताजनक बातमी, बियाणे अनुदानात गौड बंगाल, अनेक शेतकऱ्यांना मिळतंय कमी बियाणं. खरीपाचा हंगाम जवळ आलाय आणि शेतकरी बी बियाण्यांच्या तयारीला लागलाय. सरकारकडून महा डीबीटी मार्फत हेक्टरी पंच्याहत्तर किलो सोयाबीन शंभर टक्के अनुदानावर देण्याची योजना आहे, पण शेतकऱ्यांना प्रत्यक्षात नऊ किलो बियाणे कमी मिळत असल्याची तक्रार आहे. महाबीज कंपनी बावीस किलोंच्या बियाण्यांच्या बॅगा देत आहे. शेतकऱ्यांना एका हेक्टरसाठी अशा फक्त तीनच बॅगा मिळत आहेत, म्हणून म्हणजेच एकूण सहासष्ट किलोचं बियाणे, मग उरले नऊ किलो बियाणे कुठं जातंय असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. एका शेतकऱ्यानं सांगितलंय की त्यांना आणि त्यांच्या आईला लॉटरी लागली होती, पण बावीस किलोच्या पॅकिंगमुळे दोघांनाही मंजूर प्रमाणापेक्षा कमी बियाणं मिळाले. साम टीव्हीनं बातमी दाखवल्यावर राज्याच्या कृषी मंत्र्यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचं आश्वासन दिलंय. कृषी सेवा केंद्रांनी काही गडबड केली असल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाईल असंही ते म्हणाले. शेतकऱ्यांची अशी फसवणूक होत असेल तर दोषींवर कडक कारवाई व्हायलाच पाहिजे. राज्यातील नऊशे तीन विकास योजना रद्द, एक मोठा निर्णय. पाच जून रोजी राज्य सरकारनं एक मोठा निर्णय घेतलाय. मृद व जलसंधारण विभागानं तब्बल नऊशे तीन विकास योजनांची प्रशासकीय मान्यता रद्द केली आहे. याबद्दलचा जी आर देखील निर्गमित करण्यात आला आहे. अनेक वर्षापासून ज्या योजना फक्त कागदावरच होत्या, ज्यांची कामं पुढं सरकली नाहीत, अशा योजना यामध्ये आहेत. ठेकेदारांचा विरोध, जागेचा प्रश्न, स्थानिकांचा विरोध किंवा इतर कारणांमुळे त्या योजना रखडल्या होत्या. यामध्ये छोटे बंधारे, पाझर तलाव, साठवण तलाव अशा अनेक योजना होत्या.
नियमानुसार तीन वर्षापेक्षा जास्त काळ बंद असलेल्या योजनांची मान्यता रद्द करावी लागते. हा निर्णय घेतल्यामुळे या योजनांवर वाया जाणारा पैसा आणि वेळ वाचेल आणि तो निधी नवीन चांगल्या योजनांसाठी वापरता येईल. कोणत्या योजना रद्द झाल्या याची यादी जी आर सोबत दिली आहे. यात पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमधील योजनांचा समावेश आहे. एकूण एकशे सत्तर कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या या योजना आहेत. अशा रखडलेल्या योजना बंद झाल्यानं नवीन योजनांना संधी मिळेल, पण याचा स्थानिक राजकारणावर काय परिणाम होतो हे येणारा काळच ठरवेल. निराधार लाभार्थ्यांना दिलासा, अनुदान खात्यात जमा. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि इतर निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी चांगली बातमी आहे. जे अनुदान महिन्याचे मे महिन्याचे थांबले होते ते आता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने यासाठी निधी उपलब्ध करून दिला होता. सहा जूनपासून हे पैसे खात्यात यायला लागलेत आणि सात जूनपर्यंत बहुतेक सर्व लाभार्थ्यांना त्यांचे पैसे मिळतील अशी अपेक्षा आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ज्या लाभार्थ्यांनी आपले बँक खाते आधारशी जोडले आहेत त्यांनाच हे अनुदान मिळत आहे. डीबीटीद्वारे हे पैसे थेट खात्यात जमा होत आहेत. आणि आता सविस्तर बातमी. धान बोनस वाटपाचा मार्ग मोकळा. शेतकरी बांधवांनो, आता आपण सुरुवातीला सांगितलेल्या धान बोनसच्या बातमीकडे वळूया. ही बातमी आपल्यासाठी खूप दिलासादायक आहे. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या वर्षासाठी जी घोषणा दोन हजार चोवीस मध्ये झाली होती, राज्य सरकारनं धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये बोनस जाहीर केला होता. विधानसभेत ही घोषणा झाली, पण जी आर निघायला बराच वेळ लागला. नंतर जी आर निघाला आणि दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी वीस हजार रुपये म्हणजे जास्तीत जास्त चाळीस हजार रुपये बोनस देण्यास मंजुरी मिळाली. यासाठी अठराशे कोटी रुपयांची तरतूदही झाली. बोनस वाटपही सुरू झाले होते. ज्या शेतकऱ्यांनी धानाची विक्री करण्यासाठी नोंदणी केली होती त्यांची प्रत्यक्ष विक्री झाली नसली तरी त्यांना बोनस मिळणार होता. अनेकांनी नोंदणीही केली, पण या बोनस वाटपात काही गैरप्रकार असल्याचं सामाजिक कार्यकर्त्यांनी उघड केले. त्यामुळे सरकारनं नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची पुन्हा तपासणी करण्याचे आदेश दिले. यात अनेक बोगस लाभार्थी सापडले आणि त्यांना वगळण्यात आले. त्यामुळे खऱ्या शेतकऱ्यांना बोनस मिळायला उशीर झाला आणि त्यांना खूप वाट पाहावी लागली. आता राज्याचे वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः सांगितलंय की येत्या आठ दिवसात हा बोनस शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल अशी माहिती आहे. की पंधरा जूनच्या आधीच हे पैसे मिळायला सुरुवात होईल. यासाठी वित्त आयोगानं नऊशे कोटी रुपयेही दिले आहेत. जे बोगस लाभार्थी वगळले आहेत त्यांना सोडून इतरांना पहिल्या टप्प्यात हे पैसे मिळतील. नाशिक, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये असे बोगस लाभार्थी सापडले होते, ज्यामुळे खऱ्या शेतकऱ्यांना त्रास झाला. आता अशा लोकांना वगळून शेतकऱ्यांना लवकरच बोनस मिळेल अशी अपेक्षा आहे.
तर बोनस मिळणार की नाही या चिंतेतून आता आठवड्याभरात बोनस मिळणार इथंपर्यंत आपण आलो आहोत. पंधरा जूनपूर्वी सर्वांच्या खात्यात पैसे जमा होत हीच सदिच्छा. शेतकरी मित्रांनो, आम्ही दररोज तुमच्यासाठी अशाच महत्त्वाच्या योजना आणि ताज्या बातम्या घेऊन येत असतो. तुम्हालाही या बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी हव्या असतील तर स्क्रीनवर असणाऱ्या व्हॉट्सअप आयकॉनवर क्लिक करून आमच्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.